दर्यापूर नगरपालिका निवडणुकीत यावेळी काँग्रेसचा उमेदवार शंभर टक्के निवडून येणार असा ठाम दावा काँग्रेसचे नेते मंगल बुंदेले यांनी व्यक्त केला आहे. या ठिकाणी युवा पिढीचा पाठिंबाही काँग्रेसला मोठ्या प्रमाणात मिळत असल्याचे दिसत आहे. काँग्रेसकडून मंदाकिनी सुधाकर भारसाकळे यांच्या उमेदवारीला युवा वर्गाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून ही उमेदवारी निर्णायक ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. सलोनी मंगल बुंदेले यांनीही प्रतिक्रिया देताना सांगितले की यावेळेस दर्यापूरमध्ये युवा पिढी काँग्रेससोबत उभी आहे आणि विजय निश्चित आहे.
दर्यापूर शहरामध्ये हा जो नवीन एरिया आता समाविष्ट झाला,
उमेदवारी अर्ज कोणत्या पक्षाकडून दाखल केला, कोणाचा दाखल केला?
मी उमेदवारी अर्ज माझी पत्नी सौ मंदाकिनी सुधाकर भारसाकळे यांचा उमेदवारी अर्ज काँग्रेस पक्षातर्फे दाखल केला आहे. अधिकृत बी फॉर्मसुद्धा त्याला लावलेला आहे. आणि दर्यापूरमध्ये ज्या काही समस्या आहेत, अनेक समस्या दर्यापूरमध्ये आज आहेत. कारण की नवीन वस्ती जी आहे, साईनगर असो, इकडे टाटानगर असो, बाबळीचं, ह्या नव्याने समाविष्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये बरेचसे कामं अजून बाकी आहेत. शासनानेसुद्धा जेव्हा त्याचं आपण त्याला हद्दवाढ केली, तर ते हद्दवाढ करत असताना शासनाने तो निधी सोबतच द्यायला पाहिजे होता वास्तविक, परंतु तो शासनाने अद्यापर्यंत दिलेला नाही. त्यासाठी प्रथम निवडून आल्यानंतर आपण पाठपुरावा करणार आणि तो निधी खेचून या नवीन आलेल्या सर्व प्रभागाचा प्रामुख्याने आपण विकास करणार.
एकूणच जी नगरपालिका दर्यापूर क्षेत्रामध्ये भूमिगत गटर योजना आहे, ती चार कोटीची योजना अद्यापही पूर्ण झाली नाही. रस्त्याचा जो काम आहे तेही अद्यापही पूर्ण झाला नाही. जे बसस्टँडपासून जो शिवाजी न पर्यंत जो रस्ता होता चौकपर्यंत.
बरोबर आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रत्येक निवडणुकीला हा मुद्दा ऐरणीवर येत असतो. ते मग भुयार गटार योजनेचा असो की गावातील रस्त्याचा असो, रोडचा असो, परंतु अद्यापपर्यंतही त्याला हात लागलेला नाही किंवा ती त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. परंतु यावेळेला आम्ही प्रामुख्यानं भुयार गटार योजना जी आहे ती राबवण्याचा जास्तीत जास्त प्रामाणिकपणे प्रयत्न करणार. आणि जी नवीन सध्या आता वस्ती आमच्यामध्ये समाविष्ट झालेली आहे, मग ते साईनगरचा भाग असो की टाटानगरचा भाग असो, त्यामध्ये बराचसा बॅकलॉग कामाचा आहे आणि तो बॅकलॉग भरून काढण्याचा खूप मोठा एक चॅलेंज आहे. नाही, प्रचाराच्या बाबतीत म्हटलं तर मी नेहमी पाचही वर्ष लोकांच्या सेवेत असतो, त्याच्यामुळं घराघरात सुधाकर भारसाकळेचं नाव काही नवीन नाही आहे, घराघरात नाव पोचलेलं आहे. लहान लेकरापासून तर म्हाताऱ्यापर्यंत सुधाकर भारसाकळेला ओळखतात, हीच माझी ओळख आहे.
दर्यापूरमध्ये काही विरोधी पक्ष आपले जे आहेत त्यांनी अ, असा आरोप लावला आहे की भारसाकडे परिवारांचीच घराणेशाही चालू आहे. इकडे भाजपकडून प्रकाश भारसाकडे यांच्या सौभाग्यवती आहे, काँग्रेसकडून सुधाकर भारसाकडे यांच्या सौभाग्यवती आहे.
मी मागच्या निवडणुकीतसुद्धा मी स्वतः उभा होतो आणि पासष्ट मतांनी माझा पराभव झाला होता. तेव्हा एम आय एमवरती उमेदवार उभा असल्यामुळे काँग्रेसची मतं डिवाईड झाली, त्यामुळं मी पराभूत झालो होतो. मला घराणेशाही चालवायची नाही आणि मी कोणावर आरोपसुद्धा करणार नाही.
आज नामांकन अर्ज भरल्यानंतर मंदा अ, सुधाकर भारसाकडे निवडून येण्याचा विश्वास आहे तुम्हाला?
एकशे एक टक्का ते आल्याच पाहिजे, कारण की त्या खूप चांगल्या आहेत आणि आम्ही त्यांना निवडूनच आणणार आहोत.
आम्ही निवडून आणू.
अ, काय म्हणणार, दर्यापूर क्षेत्रामध्ये ज्या प्रकारे राजकीय वर्तुळामध्ये काँग्रेस आणि भाजप ही एकीकडे आली आणि कुठेतरी घराणेशाही पुढे जात आहे असे म्हटलं जात आहे, काय आपल्या प्रतिक्रिया?
आता हे राजकारण तर अं, जे कॅन्डिडेट आहे नगराध्यक्ष मंदाकाय मंदाकिनीताई सुधाकर पाटील भारसाकडे हे चांगले व्यक्ती आहेत आणि आमचे जे सुधाकर पाटील भारसाकडे साहेब आहेत ते पण त्यांचं कार्य चांगलं आहे आणि आम्ही त्यांनाच निवडून आणू. मंदाकिनीताई सुधाकर पाटील भारसाकडे आमचे नगर अध्यक्ष जे पद आहे आम्ही त्यांनाच निवडून आणायची आमची अ, इच्छा आहे.
बळवंत वानखडे यांना निवडून आणण्यासाठी महत्त्वाची भूमिका होती त्यांची.
हो हो ते ते पण आम्ही पूर्ण केली. त्यांच्यासाठी खूप आम्ही अ, हे केलं आहे, संघर्ष केला आहे.
मागच्या वेळेला पासष्ट मतांनी काँग्रेसचा उमेदवार पडले होते हे सुधाकरराव पाटील.
त्यामध्ये काही लोकांनी बेमानी केली त्यांच्यासोबत एम आय एमवाल्यानं, तर ह्यावेळेस ते बेमानी होणार नाही आणि सीट आम्ही एकशे एक टक्का मंदाकिनीताई सुधाकर पाटील भारसाकडे यांची सीट आम्ही आणून दाखवणार.